अशोक भाऊसाठी आम्हाला अमितलाच मत द्यावं लागेल.
युवका युवकांचा प्रेरणास्थान आहे अमित दादा.
त्यांनी एवढ्या अडीच वर्षामध्ये जे कामं केले ते कोणाच करेल नाही.
उमेदवारांचं आणि त्यांच्या बरोबर असलेल्या कार्यकर्त्यांचं सभांमधलं भाषण या चारही गोष्टींचं अवलोकन करून या ठिकाणी मतदार मतदान करणार आहेत.
आमच्याकडं दोन उमेदवार टसलवार आहेत, भांगरे आणि लहामटे.
आमच्याकडे अमित भांगरे.
सध्या दोन्ही पण ठासून आहे, भांगरे आणि लहामटे.
साधारणतः आमच्याकडे भूमिका म्हणजे लहामटे ते आहे.
घड्याळ म्हणून घड्याळाचे काटे उलटे फिरले आता.
लहामटेंनी त्या भागामध्ये खूप खूप मोठा बदल केलेला आहे.
कामामागं बी जनता निघू शकते.
बदल जनतेला बदल अपेक्षित आहे पूर्णपणे.
लीड तर मोजताच येणार नाही तुतारी.
या दोन हजार चोवीस ची जी विधानसभेची निवडणूक आहे ती मात्र निश्चित अत्यंत धक्कादायक असणार आहे.
नमस्कार, मी अमोल शिर्के. अकोले तालुक्यातील सर्वात मोठं न्यूज नेटवर्क असलेल्या akole times news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. मी आज आलो आहे मुळा खोऱ्यातील कोतुळ या गावात. आज कोतुळचा आठवडे बाजार आहे. बुधवारी कोतुळचा आठवडे बाजार असतो. अकोले विधानसभा विधानसभेची निवडणूक सुरू झालेली असून आता मोठ्या प्रमाणावर रंगत चढली आहे. या बाजारतळात जे कोणी लोक आलेले आहेत, आपण या लोकांच्या सर्वसामान्य लोक आहेत यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांचा कौल कुणाला मिळतोय? तरी आता या ठिकाणी अनेक लोक आहेत, काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात तुमच्या भागामध्ये कोणाची हवा. नमस्कार, कुठून आले? आंबोळवरून आले का? काय विधानसभेची निवडणूक सुरू आहे?
हा आहे ना, आहे ना.
सुरू आहे का? आहे का? काय कोणाची चर्चा आहे तुमच्याकडे?
आता काय सांगायचं, आमच्या मनातलं आम्ही ते करणार.
कोण सध्या शेतात काय?
शेतात पेरू आहे.
पेरू आहे का?
हा, पेरू आहे, सीताफळ आहे, परत आंबे आहेत.
बाजार आहे का?
बाजार आता बरे आहेत पेरू.
सोयाबीन वगैरे करता का तुम्ही?
हा, सोयाबीन करतो.
बाजार होते का?
हा हा.
टोमॅटो?
टोमॅटो होते.
हा का?
हा.
मग काय सध्या सरकार कोणाचं आलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं राज्यात?
सरकार का आपल्याला त्याची
मतदान आहे ना तुम्हाला?
हा.
मग कोणता पक्ष आवडतो, कोणाला मतदान करणार?
आम्ही ते लहामटे साहेब.
लहामटे साहेबांना. लहामटे साहेब लहामटे साहेबांना मतदान करा असं म्हणणं आहे. एक आजी आहेत. आजी कुठले आहे तुम्ही?
बोरीच आहे. बोरीच.
बोरी साबळे का?
बोराडे.
बोराडे का? विधानसभेची निवडणूक सुरू आहे, मग तुमच्याकडे सध्या कोणाची हवा आहे?
आता आमचे आहे बोला, आमच्या आता रोडचे काम झाले पाहिजे म्हाताऱ्यांमुळं.
हा का?
मग
कोणत्या रस्त्याचं काम झालं तुमच्या?
आमचं डांबरीचं रोड चालू आहे.
पण ते काम नाही ना आता.
अजून पूर्ण नाही झालं का?
नाही.
नाही झालं. लाडक्या बहीणचे पैसे आले का?
आलेच बाबा आम्हाला.
किती आले?
काही नाही बाबा, आता अजून खात्यावर नाही गेलो.
मग कोण आमदार झाला पाहिजे?
आता कोण आमदार झालं पाहिजे आता आम्ही कोणाला पण देणार.
तुम्हाला कोणता नेता आवडतोय?
कोणत्या कोणत्या पक्षातर्फे तुम्ही?
हा,
याच्यामुळे.
आम्ही कोणत्याच पक्षातर्फे नाही मावशी. आपण तर या बाजूला या, तुमच्याशी बोलूया. तुम्ही कुठून आलात?
आम्ही पिंपळगाव खान.
पिंपळगाव खांड. काय सध्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे, तुमच्या भागामध्ये कोणत्या उमेदवाराची चर्चा आहे?
आम आमच्याकडं आमच्याकडं अमित भांगरे.
अमित भांगरे. का बरं अमित भांगरे?
कारण त्यांचं अं, म्हणजे सारखे सारखे येतात सांगायला लोकांना, म्हणजे जनजागृती करतात असं त्याच्यामुळे. आणि अशा अशा फॅसिलिटी देऊ, तसं देऊ, असे म्हणजे आश्वासनं भरपूर देतात त्याच्यामुळे.
लोकसभेला मतदान केलं होतं का?
हो.
कुणाला केलं होतं?
अं, काय एवढं आता तेव्हा कोणते उमेदवार होते काही लक्षात नाहीये.
भाऊसाहेब वाकचौरे होते, सदाशिव लोखंडे होते.
वाकचौरे साहेब.
वाकचौरे साहेब. मग आता कोण?
अजून नक्की नाही, फिक्स नाहीये, त्यावेळी आ, घेऊ निर्णय.
अमित भांगरे का?
नाही, तसं नाही काही, आ- आताच नाही फिक्स सांगू शकत. त्यावेळी आ, नाही, हो, शेवटच्या दोन दिवसामध्ये असं.
आता तर बोलले अमित भांगरे, लगेच मतदान केलं. शेवटच्या दोन दिवसात का?
हम्म, हम्म, हम्म.
आता काहीच नाही.
अं, नाही, सध्या तर काही डिसिजन नाही देऊ शकत. <laughs>
आधी अमित भांगरे, नंतर डिसिजन नंतर देऊ असं म्हणणं आहे. एक टोपीवाले बाबा दिसले आहे सर्वसामान्य. सागर, बाबांकडे जरा थोडा कॅमेरा घ्या. बाबा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार नमस्कार. आम्ही गोटी शिळवंडे अकोला तालुका
गोटी शिळवंडे. काय सध्या विधानसभेचं वारं वाहत आहे, तुमच्याकडे कोणाची हवा आहे?
आहे. आता नऊ उमेदवार आहेत, पण आमच्याकडं जो आमदार आहे आता किरण, त्यांचेच हवं आहे. त्यांनी एवढ्या अडीच वर्षामध्ये जे कामं केले ते कोणाच करेल नाही.
कोणीच नाही केलं.
हा, आमच्याकडं मंदिरांचे कामं झाली, शाळेची झाली, रस्त्याची झाली, म्हणजे पुलांची कामं झाली.
तुमच्याकडे काय काय कामं झाली?
म्हणजे जे चाळीस वर्ष जे आमदारले करता आलं नाही त्यांनी अडीच वर्षात केला. तो आम्ही सगळा समाज त्यांच्याच पाठीशी आहे.
वैभवराव पण अपक्ष उभे आहेत.
आहेत आता ते त्यांचे बापाई चाळीस वर्ष होते ते आहेत, पण आता त्यांच्या आम्ही काही कोणाला म्हणत नाही, पण ते आमची भावना जी आहे तर आम्ही आमदारांच्या बरोबरच आहे, लहामटे गुरुजींच्या.
लहामटे बरोबर आहे.
हा,
गोटी शिळवंडेचे काका आहेत, लहामटे बरोबर आहेत असं असं त्यांचं म्हणणं आहे.
मी दहा वर्ष सरपंच होतो गावात.
आणि या ठिकाणी आमचे पत्रकार मित्र एम डी देशमुख सर पण भेटलेला आहे. देशमुख सर, काय बाजाराला आले का?
हो, आता काय बाजारला आले विषय.
काय काय घेतलंय?
हे आता सध्या बटाटे घेतलेले आहेत, मिरची घेतलेली आहे आणि गवारीच्या शेंगा.
गवारीच्या शेंगा.
हो,
मग कसं किलो घेतल्या?
गवारीच्या शेंगा घेतल्या तीस रुपये पावशेर.
बर, शेतात काय
शेतामध्ये भात आहे, मका लावलेली आहे, त्याच्यानंतर टोमॅटो आहेत, काकडी आहे, ऊस आहे.
एम डी देशमुख सर हे माझे मार्गदर्शक आहेत. कोतुळ पट्ट्यामध्ये मोठं काम करतात. लोकमतच्या माध्यमातून राज्यभर, जिल्हाभर त्यांच्या बातम्या प्रसिद्ध होत असतात. सर, विधानसभेची रंगत वाढलेली आहे. सध्या तुमच्या पट्ट्यामध्ये कोणत्या उमेदवाराची हवा? एक पत्रकार म्हणून आपण ऑल ओव्हर अँगल जाऊन घेण्याचा प्रयत्न करूया.
मी उमेदवार म्हणून ते सांगणार नाही निश्चित. उमेदवार जर केला तर कुणाचं उत्थान केल्यासारखं होईल. परंतु एक गोष्ट मात्र या ठिकाणी पत्रकार म्हणून जाणीवपूर्वक सांगावीशी वाटते की गेल्या माझ्या पंचवीस तीस वर्षाच्या राजकीय समीक्षेच्या याच्यामध्ये आत्ताची दोन हजार चोवीस ची निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये सुशिक्षित मतदार जास्त वाढला, अँड्रॉइड मोबाईलचा वापर करणारा मतदार, त्या मतदारामुळे ही निवडणूक जी आहे ती अत्यंत गोपनीय स्तरावर आहे. आणि विशेष म्हणजे ही निवडणूक राजकीय नेत्यांच्या जे आखाडे आहेत किंवा बेरजेचे गणित आहेत या गणितांच्या पलीकडे ती निवडणूक आहे. निवडणूक तीन मुद्द्यांवरती या ठिकाणी जाते. एक पहिली निवडणूक जाते राष्ट्रीय जातीवाद, दुसरी निवडणूक दुसरी भूमिका जाते स्थानिक लेवलचा जातीवाद, तिसरी भूमिका जाते विकास कामे आणि चौथी भूमिका जाते उमेदवारांचं आणि त्यांच्या बरोबर असलेल्या कार्यकर्त्यांचं सभांमधलं भाषण. या चारही गोष्टींचं अवलोकन करून या ठिकाणी मतदार मतदान करणार आहेत. मात्र एक निश्चित आहे की या निवडणुकीचा अंदाज कुणीही या ठिकाणी घाईघाई देऊ शकत नाही. समसमान तिन्ही पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये हे उमेदवार जे आहेत ते वेगवेगळ्या गावांमध्ये समान पद्धतीने लीड घेताना दिसत आहेत. विशेषतः आता निवडणुकीच्या निकालाचा केंद्रबिंदू जाणीवपूर्वक सांगतो, तो म्हणजे मुळा विभाग असेल. या मुळा विभागात जो उमेदवार लीड घेईल तो शंभर टक्के या ठिकाणी आमदार होईल हे निश्चित. धन्यवाद.
सर, लोकसभेला मुळा विभागातून कुणाला लीड होता?
लोकसभेचा प्रश्न वेगळा होता. राज्यातल्या लीड जे होतं ते लीड भाऊसाहेब वाकचौरे यांना होतं.
नाही, लीड कुणाला होता?
त्याचे कारणच मीमांसा वेगळी आहे. संपूर्ण शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मतं म्हणजे एका बाजूला लोखंडेंना सर्व जिल्ह्यांमध्ये लीड होतं, परंतु सर्व तालुक्यांमध्ये लीड होतं.
संगमनेर अकोल्यात नव्हतं.
संगमनेरमध्ये तुलनेत अकोल्याच्या खूप कमी म्हणजे फरक होता, परंतु akole तालुक्यानं जे लीड दिलं ते लीड मात्र इतर तालुक्यांना तोडता येत नाही इतकं मोठं लीड होतं. अशी भूमिका त्या ठिकाणी होती. उमेदवाराच्या बाबतीत नाराजी होती. आता मात्र तिन्ही तुल्यबळ आणि प्रत्येकाचे कार्यकर्ते या तालुक्यात असल्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीचा कोणताही परिणाम तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत निश्चित दिसणार नाही.
अंदाज लावता येणार नाही.
अंदाज लावता येणार नाही. प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करतायत. आपल्याला कोणत्याही नेत्याचं पक्षाचं उदात्तीकरण करता येणार नाही. मात्र या दोन हजार चोवीस ची जी विधानसभेची निवडणूक आहे ती मात्र निश्चित अत्यंत धक्कादायक असणार आहे, यात शंका नाही. येणारा उमेदवार दहा हजाराच्या जवळपासच्या आतल्या आकड्यामध्ये त्याचं लीड असेल.
अंदाज लावता येणार नाही असं ज्येष्ठ पत्रकार एम डी देशमुख सरांचं म्हणणं आहे. सर, कार्यक्रम संपल्यावर आपण चहा प्यायला भेटूया. तोपर्यंत बाबा नमस्ते, कुठून आले?
नमस्कार हम्म, अकोला अकोल अकोला गेलो होतो मी, पैठणचा राहणारा.
akole पैठणचं आहे का? या इकडे थोडं आपण रस्ता मोकळा करून देऊ.
हो. हा.
विधानसभेची निवडणूक सुरू आहे, सध्या तुमच्याकडे कोणत्या उमेदवाराची हवा आहे?
हवा एवढं काही नक्की सांगता येणार नाही मला, कारण कसं आहे, ते जे उमेदवार आहेत ना ते प्रत्येक सारखेच आहे असं एक अंदाज. मग लहामटे असतील, अं, भांगरे असतील, बाकी अनेक अं, ल- हा एवढ वैभव पिचड आहे, सगळे आहे.
अपक्ष आहेत, वैभव पिचड आहेत, मारुती मेंगाळ आहेत, विलास घोडे सर आहेत, पांडुरंग पत्वे आहेत.
हो, पदवीत.
तुम्हाला कोणता उमेदवार आवडतो?
हा. आता नक्की तुम्हाला कसं म्हणजे नेमकं आमच्याकडं
तुम्हाला एखादा उमेदवार आवडत असेल ना यातला? हा,
आमच्याकडं दोन उमेदवार टसलवार आहेत, भांगरे आणि लहामटे.
कोणते? हा का?
हो, टसल आहे ना.
या दोघांमध्ये टसल आहे का? यामधला एक कोणता जास्त चालू शकतो असं तुम्हाला वाटतं?
अं, साधारणतः आमच्याकडे भूमिका म्हणजे लहामटेची आहे.
लहामटेंची.
हो,
लहामटे जास्त चालतील पैठण पट्ट्यात.
चल पैठण पट्ट्यात, मुळा पट्ट्यामध्ये, तिकडे वरतील्या पट्ट्यामध्ये.
पैठण पट्ट्यामध्ये लहामटे डॉक्टर चालतील असं म्हणणं आहे. नमस्कार, कुठून आले तुम्ही?
नमस्कार. बोरीच आहे मी.
बोरीच आहे काय?
हा हा, बाजारला आलो.
बाजारला आले काय? काय विधानसभेची निवडणूक सुरू आहे, सुरू आहे तुमच्याकडे?
हा हा सुरू आहे ना.
काय मग काय वातावरण आहे तुमच्याकडं?
आता आम्ही आम्हाला वातावरणाचं काहीच माहित नाही.
हा
आम्हाला वातावरणाचं काहीच माहित नाही, आम्ही राजकारणातच नाही.
नाही, मतदान करता का नाही?
नाही. मतदान करतो पण आम्हाला सांगता येणार ते होतं काही.
लोकसभेला केलं का नाही मतदान?
मतदान केलं पण आम्हाला ते काहीच कळतच नाही त्या गोष्टीचं, राजकारणात नाहीच आम्ही.
हा, शेतात काय
शेतात आहे सोयाबीन होती, सोयाबीन काढली.
बाजार कसे?
बाजार बाजार मनासारखे नाहीच आहे बा.
शेतकरी म्हणून खुश आहे का तुम्ही?
शेतकरी म्हणून खुशच नाही.
मग कोणतं सरकार आलं पाहिजे असं वाटतं?
ते मला काहीच कळत नाही पण सर
हा सांगा ना, तुम्ही इतके अडाणी का हो? इतका बा हा पण मग आता akole मतदारसंघात नवरंगी लढत होतीये.
सरकारचं नाही काही सांगता येत. सरकार आल्यावर मी सांगतो तुम्हाला.
पिचड, लहामटे, भांगरे, मारुती वेंगाळ, तळपडे यासारखे अनेक मातब्बर उमेदवार रिंगणात आहे. तुमच्या भागामध्ये, तुमच्या गावचं सोडा, तुमच्या भागामध्ये कोणता उमेदवार तुम्हाला पुढे दिसतो?
काय नाही हे बा अजून मला हे म्हणजे या क्षेत्रात मला काही कळतच नाही बा.
कळतच नाही.
हा मतदान करू ना,
मग मतदान करणार आहे का नाही? हा, कोणाला करणार?
मतदान करू पण आता टाइम भेटला तर करू ना. शेतीचे काम कसे सोडवत
कोणता पक्ष आवडतो?
पक्ष तसं मला म्हणजे राजकारण काही आवडतच नाही बा थोडक्यात.
पक्ष आवडत नाही का?
नाही.
आपल्या प्रश्नांना प्रश्न उत्तर देत आहेत. खरं तर सुज्ञ आहे, परंतु त्यांना त्यांचा पक्ष सांगायचा नाही. नमस्कार, नाही बोलायचं. नमस्कार काका, कुठले तुम्ही?
नमस्कार. इथला दिव्यांग आहे, त्यांच्या दिव्यांगासाठी लहामटे साहेबांनी ज्या किट्स वाटल्यात ती दिव्यांगावर खूप मोठी कृपा केलेली आहे.
दिव्यांग.
लहामटेंनी या भागामध्ये खूप खूप मोठा बदल केलेला आहे. त्यामुळे माझं मत तरी सध्या घड्याळाला येणार. घड्याळ.
लांब काय काय कामं केली त्यांनी?
आणि रोडची कामं केली, पुलाची कामं केली, बरीचशी कामं केली या भागातली, राजूर भागातले, कोतुळ भागातले, ते akole भागातले, अकोल्याचं सुद्धा कायापालट केलेलं आहे.
अं, काका दिव्यांग आहेत. लहामटे डॉक्टरांनी अनेक किट्स वाटलेल्या आहेत, अनेक रस्त्यांची कामं मार्गी लावली आहेत, त्यामुळं माझं मत डॉक्टर लहामटेंना असेल असं त्यांचं म्हणणं आहे. आपण या बाजूला जाऊया, या बाजूला अं, जास्त गर्दी दिसते आहे. नमस्कार, कुठले?
नमस्कार. आम्ही केळी कोतुळ.
केळी कुतुळ. विधानसभेची निवडणूक सुरू आहे, आहे का सुरू?
हो, आहे आहे.
काय तुमच्याकडे कोणत्या उमेदवाराची हवा आहे?
आमच्याकडे काय आहे लहामटे साहेब.
इकडे बघा. लहामटे साहेब.
हो.
का बरं लहामटे साहेब?
मग आता त्यांनी नवीन चान्स द्यावा ना.
एकदा दिला ना,
हा, दिलाय म्हणा, पण मग आता भांगरे साहेब नाही तर मग भांगरे.
परत द्यायचा. हा भांगरे आहे का?
हा.
मग दोघांना देणार का मत?
नाही, एकालाच एकालाच.
हा मग दोघांपैकी कोणता आवडला तुम्हाला?
लहामटे.
लहामटे. लहामटे आवडतात, भांगरे आवडतात आणि नंतर भांगरेंकडे जाऊ असं त्यांचं म्हणणं आहे. नमस्कार, कुठले?
मी धांदरफळ बुद्रुक.
आंध्रफळ, संगमनेर, खताळ, थोरात.
हो. खताळ, थोरात.
कोणाची हवा आहे संगमनेरला?
सध्या तरी हे थोरातांची हवा आहे सर.
थोरातांची हवा आहे. गाववाल्यांची हवा नाही का?
नाही, आहेत ना तसे आता खताळ साहेब तर आहेत तिथले, पण सध्या राजकीय वातावरण पाहता पाहू द्या ना साहेब.
हा हा बरं का खताळ साहेब आहे तुमचं, जाऊ दे ना, काय अडचण नाही ना?
नाही, काय अडचण नाही, पाहू द्या ना.
संगमनेरमध्ये दहशत हुकुमशाही नाही ना?
नाही, हुकुमशाही कोणाचीच नाही. जो चांगलं काम करेल ना तोच तोच निवडून येईल.
संगमनेर मतदारसंघातील धांदरफळचे आहेत, मटकीचे विक्रेते आहेत. त्यांचं म्हणणं आलंय माझं मत बाळासाहेब थोरातांना आहे. नमस्कार बाबा, कुठून आले?
इथलंच आहेत.
इथलेच आहे का? विधानसभेची निवडणूक सुरू आहे, तुमच्याकडे कुणाचं वातावरण आहे?
आमच्या गाड्याळ.
घड्याळ. घड्याळाचं वातावरण आहे बाबांचं म्हणणं आहे. या ठिकाणी अनेकही लोक आहेत, गर्दी फार आहे. आपण वाट काढत पुढे जाऊया. अनेक महिला पण आहेत, महिलांशी बोलूया आपण. ताई नमस्ते, कुठून आले?
इथलचेच आहे, कोतुळचे.
कोतुळचे. विधानसभेची निवडणूक सुरू आहे, तुमच्याकडे कोणत्या उमेदवार प्रचारात पुढे दिसतोय?
ते आम्हालाच माहित नाही भाऊ, आम्ही कामाला जातो तिकडे, आम्ही कांदे लावायला जातो ना, आम्हाला काय माहित.
हा हा लाडक्या बहिणीचे पैसे आले का मग?
हो आले ना, देऊ मग लाडक्या बहिणीचे पैसे आले तर आता देऊ आता.
मग कोणाला मत देणार? शेताला बाजार आहे का?
शेताला शेत
हा, शेतामध्ये आता काय आहे? कांदे लावले, कांद्याला बाजार हा सोयाबीनला
सगळ्यांनाच बाजार आहे भाऊ आता, सगळ्यांनाच बाजार आहे भाजीपाला. सोयाबीन नाही वाटत, टोमॅटो आहे.
टोमॅटो वगैरे होते का? सगळं
शेतात म्हणजे आम्ही रोज रोजानी कामाला जातो भाऊ, आम्ही मजूर आहे, करून खाणार.
हा. शेती नाही, काहीच नाही आमच्याकडे, आम्ही करून खाणार आहे रोजगार.
मजूर आहे. मग कोणाला मत देणार तुम्ही?
देऊ आता जे- आता देऊ आता साथ देणाऱ्यांना.
अ, सर्वसामान्य मजूर महिला आहेत, मत देऊ पण कुणाला देऊ? अ, लाडक्या बहिणींचे पण पैसे मिळतात असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी अनेकही आहेत, आपले भाऊसाहेब पोखरकर आहेत, परंतु ते कार्यकर्ते आहे. आपण त्यांचं नंतर जाणून घ्यायचा प्रयत्न करू आहे. नमस्ते, कुठून आले?
इथं कोतुळचे झाले.
काय विधानसभेची निवडणूक सुरू आहे, तुमच्याकडे कुणाचं वातावरण आहे?
आमच्याकडे सांगता येणार तिन्ही उमेदवार भर कमी, पण लहामटे साहेबाचे काम भरपूर आहे आमच्या. आता तुम्ही आले, रोड वगैरे पाहिले, डांबरीकरण म्हणा, सभा मंडप म्हणा, भरपूर कामं केले नाही का लहामटे साहेबांनी. असं त्या सांगता येणार नाही. आता कौल कुणाकडे जाईल जनतेचा. आमच्या गावात बी आमचे ते बबलू देशमुख वगैरे त्यांचे बी भरपूर लहामटे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली कामं करतात बबलू देशमुख बी, नाही का.
कोणता पक्ष आवडतो?
आम्हाला पक्षाचा आता सध्याला आम्ही पक्षाचा आम्ही तसं शरद पवार गटाचे नाही का आम्ही मानणार आहे.
काय नाव आहे तुमचं?
मनसूर शेख.
मनसूर.
पण आता इथं जमीन लेवलला काम आहे, तर मग आता ते सांगता येणार नाही की कोण येईन म्हणून.
अ, तिरंगी महत्वपूर्ण लढत दिसते.
हो, तिरंगी, हो हो नाही, तिरंगी नाही, तिरंगी आहे.
रिक्षा आहे, घड्याळ आहे, तुतारी आहे. अ, यापैकी तुमचा पट्टा कोणाला चालेल?
आमचा पट्टा मुळा खोऱ्याचा जे जास्तीत जास्त असं माझा असा अंदाज आहे की कामामागं बी जनता निघू शकते बुवा, काम जिथं जे काम करणारा व्यक्ती त्याच्या मागं बी जाऊ शकते.
काम करणाऱ्या व्यक्तीचे पाठीमाग आम्ही जाऊ असं अ, मनसूरचं म्हणणं आहे. अ, खरं तर खूपच अ, गर्दी झाली या ठिकाणी. काही युवक आहे, अकोल्याचे आहेत का, कोतुळचे आहे का? अ, एक कोतुळचे तरुण आहे, काय सध्या आपण ब- बोलतोय. अ, मित्रा, अ, कुठला आहे तू? हा? इथलाच आहे? अरे बोल.
इथल्याचे.
काय नाव?
आमांचे.
मतदानाचा अधिकार आहे का?
नाही नाही नाही.
कोणता उमेदवार आवडतो?
नाही, काढूनच नाही आवडत.
हा?
हा, नाही नाही, आपल्याला हे जमतच नाही.
आघाडी?
नाही नाही.
भविष्यात मतदान करायचंय का?
हा, मग करू ना.
कोणत्या पक्षाला करायचं?
ते पाहू, तवा येईन तवा वोटिंग काढ, वोटिंग काढीन तवा करू. नाही नाही हा, नाही.
अ, मतदानाचा अधिकार नाहीये, भविष्यात मतदान करू असं म्हणणं आहे. काका नमस्ते, कोणत्या गावचे?
कोतुळ.
कोतुळ.
हा.
काय बाजारला आले का?
बाजारला आलो.
विकायला आले का खरेदी करायला आले?
खरेदी करायला आलो.
काय काय घेतलं?
काय नाही, आत्ताशी आलोय.
विधानसभेची निवडणूक सुरू आहे, तुमच्याकडे कोणत्या पक्षाची हवा आहे?
हा. अं, राष्ट्रवादी.
कोणते राष्ट्रवादी? दोन राष्ट्रवादी आहेत.
घड्याळ, घड्याळ, घड्याळ.
घड्याळ.
हा.
का बरं घड्याळ?
काम तर भरपूर केले.
काम भरपूर. काय काय कामं झाली तुमच्याकडे?
भरपूर कामं झालेले, रस्त्याची कामं झाले वगैरे वगैरे, ब- सभा मंडप वगैरे भरपूर कामं केले लहामटे साहेबांनी.
भेटतात का लहामटे साहेब तुम्हाला?
हो, जो आठवड्यातून एक एक तरी चक्कर कोतुळा राहतो त्यांचा.
हो.
अ, माझं मत विकासाला, अनेक कामं केली असं त्यांचं म्हणणं आहे. नमस्ते,
महागाई भरमसाठ झालेली आहे. कोणतं सरकार आलं तर महागाई कमी करावी आमची अपेक्षा.
तुमचं नाव सांगा ना आधी.
संदीप मधुकर कोते.
होते.
हो.
बरं, काय हवा काय तुमच्याकडे सध्या?
सध्या दोन्ही पण ठासून आहे, भांगरे आणि लहामटे, पण जे सीट लागन ते लागून जाईन बुवा.
हा,
लहामटे लागू शकतो किंवा भांगरे लागू शकतो.
काय महागाईचं काय म्हणते बाजार सांगा.
अं, तेल भ- भरमसाठ महाग झाले, दीडशे रुपये किलो, शंभर रुपये तेल करावं अशी इच्छा आहे. कोणतं सरकार येऊ हो आल्यानंतर.
अच्छा, तुम्ही काय करता?
आम्ही डेली कलेक्शन करतो आणि सिजनेबल धंदे,
सीजनेबल म्हणजे धंदे कोणकोणते?
म्हणजे नारळ वगैरे किंवा मग कॅलेंडर.
मग आता एकंदरीत अ, राज्यातलं समीकरण बघितलं लोकसभेला वेगळं जरा काहीतरी चित्र दिसलं आपल्या राज्यात. एकतीस ते बत्तीस खासदार निवडून गेले. अ, विधानसभेला तसं काय होईल वाटतं का?
हो, होईल ना बदल, आप- जनतेला बदल अपेक्षितच आहे पूर्णपणे.
जनतेला बदल अपेक्षित आहे, लोकसभेप्रमाणे विधानसभेला बदल होईल असं अ, म्हणणं आहे. या ठिकाणी अ, काही फळ विक्रेते आहेत. नमस्ते, कुठून आले?
अकोल्यावरून.
अकोल्यावरून. प्रॉपर अकोल्याचेच आहे का? काय सध्या विधानसभेचं वारं वाहत आहे, तुमच्याकडे कोणत्या उमेदवाराची हवा आहे?
दोनच आहे आम्ही, तुतारी आणि घड्याळ.
तुतारी आणि घड्याळ.
घड्याळ
त्यांच्यामध्ये कोणता पुरं वाटतो?
घड्याळच वाटत, घड्याळचं
घड्याळ. का बरं घड्याळ?
चालू आहे हवा अशी.
हवा काय बाजार बाजार आहे का?
काम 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 चालू आहे.
संत्रीला बाजार आहे का?
नाही, बाजार नाही.
नाही का?
हम्म.
कशी किलो आणली?
चाळीस रुपये, साठ रुपये.
कशी विकू राहिले? थोडक्यात धंदा आहे काय मग?
थोडक्यात थोडक्यात हा.
मग कुणा- तुमचा मत कुणाला?
घड्याळाला.
घड्याळ. अं, संत्रीचे व्यापारी आहेत. माझं मत घड्याळाला राहील. घ- घड्याळ आणि तुतारी यामध्ये निवडणूक घासून आहे असं त्यांचं म्हणणे आहे. अं, सागर, अं, या बाजूला जायचं की या बाजूला जायचं? अं, इकडे पाठीमाग पाठीमागे जाऊया. खरं तर हा जो बाजार आहे कोतुळचा, या ठिकाणी अं, मुळा खोऱ्यातील सर्व लोक मोठ्या प्रमाणावर जमा होतात, त्यामुळे फार मोठी गर्दी अं, या ठिकाणी दिसते. नमस्कार दादा. ओ दादा नमस्कार. अहो, बोला ना थोडं. हा अं, दादांना बोलायचं नाही, तुम्हाला बोलायचं का? या. नमस्कार.
नमस्कार.
कुठले?
कोतुळचे.
हा का? काय विधानसभेची निवडणूक सुरू आहे सध्या, काय वाटतं? इकडे थोडं विधानसभेची निवडणूक सुरू आहे, काय वाटतं कोणता पक्ष आघाडीत आहे तुम्हाला वाटतं?
हां हां. नाही, तिरंगी लढत आहे.
तिरंगी लढत कोणा कोणात?
हम्म. वैभव पिचड, लहामटे आणि अमित भांगरे.
हा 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 तुमच्या पट्ट्यात कोण आहे जास्त?
हम्म. आमच्या पट्ट्यात अं, लहामटे जास्त आहे.
लांब जास्त का बरं जास्त आहे लांब?
कामं आहेत ना त्याचे.
काय काय कामं केली?
रोडचे कामं केली, कोतुळचे रोडचे कामं केली, नंतर अं, बरेचसे कामं आहेत बुवा.
हा ना.
हम्म.
नाही, जी पक्षामध्ये फुटफूट झाली मध्यंतरी दोन वर्षापूर्वी, शरद पवारांचा पक्ष फु- फुटला, उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटला, याची काय नाराजी आहे असं वाटतं का?
नाही, त्याची काही नाराजी नाही.
नाराजी नाही.
नाही.
मग तुमची पसंती कोणाला?
लहामटे.
आमची पसंती लहामटेंना आहे असं अं, या काकांचं म्हणणं आहे. खरं तर अं, अनेक अं, विकास कामं केली असं लहामटे सांगत असतात आणि ग्राउंड लेवलवरती असं त्या पद्धतीने दिसत असलं तरी काही ठिकाणी शरद पवारांना सहानुभूती तुतारीची हवा अं, दिसून येते आहे. बाबा नमस्ते, कुठून आले?
धामणगाववरून.
धामणगाव पाटका.
हा हा.
इकडे बघा, काय सध्या शेतात काय?
काहीच नाही, कोरड जमीन आहे.
कोरडी जमीन आहे का?
हा, गवळी.
विधानसभेची निवडणूक सुरू आहे, सुरू आहे का तुमच्याकडे?
हा हा.
मग काय कोणाची हवा वाटते तुम्हाला?
हा, लहामट्याची.
लहामटेची.
हा.
लहामटे डॉक्टरांची हवा या ठिकाणी वाटते आहे. खरं तर आपल्याला सर्व सामान्य अं, नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायच्या आहे. आपण कोणत्याही पुढारी कार्यकर्ते यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार नाही आहोत. अनेक अ, या ठिकाणी अ, अ, व्यापारी आहेत, सर्वसामान्य लोक आहेत, अ, त्यांच्याशी बोलूया. नमस्कार काका, कुठून आले?
वाघापूर.
वाघापूर. विधानसभेची निवडणूक सुरू आहे का?
हा, आहे आहे ना.
आहे ना?
हा हा.
बर, अ, यांना पाठीमागून जाऊ द्या तिकडून. मग तुमच्याकडे सध्या कोणत्या उमेदवाराची हवा सुरू आहे?
हवा काय आता आहे, सा- तिघांची आहे.
तिघांची आहे का?
हम्म.
तिघं कोण कोण?
तिघ वैभव भाऊ पिचड, लहामटे साहेब आणि अशी आपली ही भांगरे, अमित भांगरे.
हा, भांगरे साहेब.
हम्म.
तिघांपैकी एक अ, कोणतरी पुढे वाटत असेल ना तुम्हाला?
पुढं काय आता तसं नाही पण.
नाही का? तुम्ही शेतकरी का?
अं, हो, शेतकरी.
शेतात काय?
शेतात काय आपले हेच का कांदे लावायची असेच.
कांदे लावायचे.
हा, बाकीचं काय.
आमच्याकडे तीन उमेदवार रिंगणात आहे, रिक्षा, तुतारी, घड्याळ असे तीन उमेदवार चर्चेत आहे असं या काकांचं म्हणणं आहे. नमस्कार, ये सागर ये पुढे. काही कार्यकर्ते आपल्याशी बोलत नाहीयेत, पण तरी आपण अनेकांचं मत या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. अं, त्या कडेपासून तर या बाजूला आपण आलेलो आहोत. आता अं, बाजार संपलाय का सागर, का घ्यायचा अजून काही? नमस्कार बाबा, कुठून आले?
सातेवाडी.
सातेवाडी का? विधानसभेची निवडणूक सुरू आहे, सध्या तुमच्याकडे कोणत्या उमेदवाराची चर्चा आहे?
बरं. आमच्याकडे आता सगळ्याच उमेदवाराची चर्चा आहे.
सगळ्या कोणत्या?
हे पिचड आहे, परत भांगरे, लांब.
भांगरे, लहामटे, तरी अ, तिन्हीपैकी कोणता उमेदवार जास्त असेल असं तुम्हाला वाटतं? आम्ही या प्रतिक्रिया फक्त जाणून घेण्यात घेत आहोत, अ, तुमच्यावर कोणत्याही प्रकारचं दडपण नाही, फक्त अ, कुणाची चर्चा आहे ते जाणून घ्यायचं आम्हाला.
चर्चा तशी आता माझं वैयक्तिक मत आहे, अशोक भाऊसाठी आम्हाला अमितलाच मत द्यावं लागेल.
का बरं द्यायचं अमितला मध्ये?
कारण की त्यांनी खूप कष्ट घेतलेले त्यांच्या वडिलांनी सातेवाडी परिसरात असं.
अच्छा, अ, काय काय कामं केले सातेवाडी परिसरात?
हां,
सुनीता भांगरे झेडपी सदस्य होत्या,
हे ता हां, ते ताला बिल्डिंगची कामं त्यांच्याच हाताने झालेली आहेत.
मग अमितला संधी दिली पाहिजे.
हां, द्यायला पाहिजे, अवश्य द्यायला पाहिजे.
अमित, तुम्ही अमित भांगरेच्या पाठीमागे, अमित भांगरेंना संधी मिळाली पाहिजे असं यांचं म्हणणं आहे.
हो हो.
तर सर, आपण आज कोतुळ अ, या ठिकाणी बाजारपेठेत आलो होतो. अनेक सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घेतल्या आहे. तर तर अ, स- अनेक संमिश्र प्रतिक्रिया प्रतिक्रिया या ठिकाणी अ, दिसत आहेत. या ठिकाणी एक अ, आमचे मित्र आहेत, त्यांचाही अंतिम टप्प्यात आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय विधानसभेची निवडणूक सुरू आहे, तुमच्याकडे कोणत्या उमेदवाराची हवा आहे?
हवा तशी बरेच उमेदवार उभे आहे, पण अं, सध्या अमितदादाची हवा जोरात आहे.
का बरं हवा जोरात?
युवका युवकांचा प्रेरणास्थान आहे अमितदादा, त्याच्यामुळं अमितदादाची हवा पॉवरफुल दिसतो.
हा, किती मतं पडतील?
तुतारी तुतारी लीड तर मोजताच येणार नाही तुतारीचं.
मी तर इकडं आतमध्ये गेलो, बरेच घ- घड्याळ घड्याळच बोलताय.
घड्याळ म्हणून या घड्याळाचे काटे उलटे फिरले आता.
उलटे फिरले.
रिक्षा आणि तुतारीतच होणार आहे आता.
प्रेक्षण तर तुमचं नाव काय?
हा, नाव इल्लाच मी दीपक देशमुख.
नाव सांगा ना. दीपक देशमुख.
हम्म.
खरं तर अ, रमेश काका देशमुख या गटाचे झेडपी सदस्य होते, त्यांनी काही कामं केले की यापूर्वी या गटात?
हा, झाले ना काम रस्त्यांची याची.
बरे, तुम्ही त्यांचे समर्थक आहात का?
नाही, समर्थक कोणचीच नाही, शेतकरी.
नाही का? शेतकरी का?
हा,
शेताला बाजार आहे? अ, शेताला आज काय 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 लावले तुम्ही शेतात?
शेताला काय सगळ्याची सोयाबीन केली ती सगळे ब- भाजी शेतकरी.
हा का? सोयाबीन केली का? टोमॅटो बाजारभाव मिळाले का?
बाजार हमी भावच नाही ना शेतीला.
शेतकरी शेतकरी म्हणून पण नाराज आहे का तुम्ही?
हा हा शेतकरी म्हणून नाराज आहे.
त्यामुळं मग तुतारी का?
तुतारी.
अमित भांगरे समर्थक आहे, तुतारीला मतदान करता असं म्हणणं आहे. अं, तुम्ही भेटले होते का मला?
हा, म- सोमवारी सोमवारी राजूरला राजूरला.
कुठं कुठं? राजूरला. ये बाबा राजूरला भेटले होते, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया आपण घेतली होती. अं, तर अं, आपण अं, आज कोतुळ या ठिकाणी आलो होतो. अनेक संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी दिसत आहे. सर्वसामान्य नागरिक नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून अं, घेतलेल्या आहेत. आता अं, य- यानंतर आपण ब्राह्मणवाडा या ठिकाणी आपला वारी अकोले विधानसभेची हा विशेष कार्यक्रम घेणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर शिंदेसह मी अमोल शिर्के, कोतुळ.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क दोन पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट सहा महिन्यांनी. ई एम आय सुविधा उपलब्ध. दोनशे बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, के जी रोड, अकोले. शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस किंवा चौऱ्याण्णव तेवीस अडतीस त्र्याऐंशी साठ.